Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. चला, आपला रोजचाच दिवस सारखा. तुम्हाला मी सांगितलं होतं माझ्या घरात पाणी नाही येते, पाण्याचं स्रोत कमी झाला आहे मुंबईमध्ये. अक्षरशः दोन दिवस पाणी आलंच नव्हतं, दोन दिवस पाणी आलं नव्हतं, ना वापरायचं ना प्यायचं. खालून बिसलरीच्या बॉटल भरून आणल्या. आणि हे बघा कपडे जे फॅन वगैरे पुसले होते ना, हे असेच आहेत, धुवायचं यांना. स्वराला पाठवलं होतं मैत्रिणीच्या घरी, म्हणलं जा तिच्या घरी राहा, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत येऊ नको. आता थोडंसं पाणी आलेलं आहे टाकीमध्ये, बघा अर्धी टाकी दिसते.
ते पण लवकरच खाली होणार आहे.
तुम्हाला सांगते, हा लवकरच खाली होणार आहे. काल मी कामाला आणि स्वरा शाळेत गेली नाही, पाण्यामुळं ती शाळेत आणि मी कामाला गेले नाही, पाणीच नाही, जाणार कसं? तिचे पप्पा पण नाही का कामाला गेले, जाणार कसं आम्ही जर पाणी आहेच नाही तर. पाणी येणार होतं साडेतीन वाजता पाणी येणार होतं. आदल्या रात्री थोडंसं पाणी आलं, ते पण साडेबारा वाजता. साडेबारा वाजता पाणी आलं आणि फक्त आहे ना किचनमध्ये भांडी होती ना जेवणाची, ती घासली आणि पाणी गेलं, संपलं पाणी. आणि हा जो ड्रम आहे, ड्रम दाखवायची भीतीच वाटते बाबा, घरामध्ये ड्रम आहे, घरामधले ड्रम दाखवायची ना भीती वाटते आता. पाणी आहे बरं का त्याच्यामध्ये. अरे लोक ड्रमचे व्हिडिओ काढू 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 लोकांनी पागल केलंय. पूर्ण इंस्टाग्राम, पूर्ण फेसबुक, पूर्ण यूट्यूब त्या ड्रमच्या व्हिडिओनीच भरलेला आहे. बेकार आहे यार, जग कुठं चाललंय, दुनियामध्ये काय काय घडतंय. बरं झालं सोशल मीडिया आहे, सोशल मीडियामुळे तरी समजतं कुठं कुठं काय घडतंय ते. रोज कुणाची ना कुणाची आपबीती असतेच बरं का. एवढे लोक कसे निष्ठुर झालेत, कसे निष्ठुर झालेत एवढे लोक. शी यार, एक लाख रुपये पगार होता, एक लाख. कशाची कमी होती बाईला, कमी कशाची होती? बिचारा दोन वर्षातून आलेला. कशी लोकांची अशी हे होती, हिंमत होती यार, कशी एखाद्या माणसाला मारायची कशी हिंमत होती. लई अवघड आहे आपल्याला. इथं मुंग्यांना मा मुंग्या मेल्या तरी असं वाटतं यार एखाद्याचा जीव गेला. झुरळा मारायची म्हणलं तरी येतो, नको बाबा, जरी ती घरात घाण करीत असली तरी. कशी मारतात लोक माणसांना, माणूस कसं मारू शकतं? त्यांचे हात थरथरत नाही मारतानी.
अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. दुनियात कुठं चालली, चंद्रावरती चालली म्हणतात ते ठीक आहे, पण जर लोकच मारायला लागली प्रत्येक गोष्टीमध्ये तर कसं व्हायचं? विचार करण्याची गोष्ट आहे. सुखासुखी देवाने एवढं आयुष्य दिले ते चांगलं जगता येत नाही का? असं म्हणतात सात जन्मानंतर का काही आपल्याला जन्म भेटतोय. सात जन्म झाल्यावरती जन्म भेटतो नाही, चौसष्ट मला नाही माहिती, पण भेटतो मनुष्य जन्म एकदा भेटतो, तो पण यांना धड जगता येत नाही. रोज कुणाची ना कुणाची न्यूज, रोज त्या बातम्या, ती न्यूज, सोशल मीडिया उघडलं, यूट्यूब उघडू, फेसबुक उघडू, काही पण की नुसती माणसं असं याने आज याने मारलं, पार्किंगवरनं पण मारामारी डायरेक्ट, तर डॉक्टरचा जीव गेला, सायंटिस्ट डॉक्टरचा जीव घेतला पार्किंगवरनं, गाडी पार्क केली त्यांनी, रस्त्यावरती गाडी पार्क केली तर त्याचा जीव घेतला. मग असं कलियुग आहे, कलियुग असं बोलतात ना, युगाचा अंत होतं, असा अंत माणूस माणसात नाही राहिला ते खरोखर आहे बाबा. थोडी बेकार परिस्थिती ना. <laughs> ते जाऊ दे, मी कुठून कुठल्या टॉपिकवरनं कुठे गेले. त्या ड्रममध्ये ना पाणी होतं थोडंसं, थोडंसं म्हणजे तो ड्रम भरला होता, अर्ध्यापेक्षा जास्त ड्रम भरला होता, थोडं नाही बरं होतं. ते दोन दिवस पाणी यूज केलं आणि आज पाणी आले. अशी तरा आहे आमची, तुम्हाला काय सांगू. विचार करा, त्या पाण्यामुळं मी शाळेत मी नाही, स्वराबाई शाळेत नाही गेली, मी कामाला नाही गेली. एक दिवसाचा पूर्ण रोज बुडाला, तिचं पूर्ण लेक्चर बुडालं. आणि ते पाणी पण येणार होतं किती वाजता, साडेतीन वाजता. पाण्याची अजब कहाणी. आणि आलं किती, चार पाच बालट्या आल्या असं. ही मुंबईत राहते मी, मी मुंबईत राहते, मी कुठं गावात राहत नाही की विहिरीवरनं पाणी आणायचंय. कन्हाळाला पाणी नाही आलं. मला हसायला येते माझी मलाच. जाऊ दे आता, ते आहे ते पाणी पण जपून वापरायचे. कपडे धुवायचे, कपडे धुवायला काढताना पण विचार करते, ही कपडे जर नाही धुतली तर चालेल का, पाणी आल्यावरती धुवायची, म्हणजे तो पण विचार करायला लागतो. भांडी पण मोजकीच. पाण्याची अजब कहाणी, ही अजब कहाणी नाही बाळा, पाण्याची अजब कहाणी आहे ना. तकलीफ झाली ना पाणी नव्हती तर स्वरा मला फोन करून विचार, मम्मी भांडी घासू का? मी नको घासू, नको घासू, पाणी आलं ना तेव्हा आपण विचार करू घासायचा की नाही तो, तोपर्यंत तू नको घासू.
लय अवघड गोष्ट आहे पाण्या, तुझी अजब कहाणी आहे बाबा. जेवणात बनवलेलं मसाले भात, कारण की ते पण विचार करून बनवले बघा. मी तुम्हाला सांगते, सकाळी जेवणात चपाती भाजी बनवली होती. आता म्हटलं पाणी वेस्ट नाही करायचं म्हणून शॉर्टकटमध्ये मसाले भात बनवले, जास्त पाणी वेस्ट नाही करायचं म्हणून. मिसळपाव बनवायची तर मिसळपाववरनं मसाले भातावरती आले. स्वरा हसायला लागली. खरंच मिसळपाव बनवायचा होता मला, मस्त मटकी भिजत घालायची घा घालायची होती. पानी के अलावा कुछ नहीं है लाईफ में. स्वरा ना मला स्टोरी सांगत होती बरं का. कोणाची स्टोरी सांगत होती स्वरा तू?
कोणाची?
मगाशी सांगत होती ना स्वरा, तिची स्टोरी सांगत होती, फी भरायची स्टोरी सांगत होती. सांग बरं,
काय?
फी भरायला काय झालं? स्व
हा, मी पैसे घेतले, मला वाटलं दोन हजार पाचशे रुपये. मी
स्वराची फी मंथली आहे अडीच हजार रुपये बरं का. ही फक्त शाळेची फी आहे आणि ट्युशनची वेगळी. तर ते अडीच हजार तिने भरायला घेतलेले असं तिला वाटलं. पुढं काय आलं,
तर बघते तर शंभर रुपये कमी आहे. मला वाटलं मी गल्ल्यात टाकले, पण नंतर मला माहिती पडलं ते पैसे तर मम्मीने घेतले.
काय झालं, मी तिला शंभर रुपये दिले, तिच्याकडे ऑलरेडी अडीच हजार रुपये होते आणि मी तिला शंभर रुपये दिले. म्हटलं स्वरा हे आहे ना तुझ्या गल्ल्यात टाक. तर ती विसरली फी घेऊन जायला आणि ते शंभर रुपये मला दिसले, मी घेतले. आणि ही ही दुसऱ्या दिवशी घेऊन गेली, तिने पण नाही लक्ष दिलं, मी पण नाही बघितलं. ही घेऊन गेली तिथं भरायला, बघते तर दोन हजार चारशे रुपये. मम्मीने केली स्वराची फजिती. आणि मला सांगते, मला ना मी घरी आले ना मला सांगते, मम्मी तुला माहिती आहे काय झालं आज? मला काय आलं म्हणजे अगं मी फी भरायला गेले ना तर ते दोन हजार चारशे रुपयेच होते आणि मला वाटलं की ते दोन हजार पाचशे, म्हणून मी शंभर रुपये गल्ल्यात टाकले. म्हणले ती शंभर रुपये गेले कुठे? म्हटलं मी घेतले. असा तिची मी फजिती केली. आता त्या बदल्यात मला तिला दोनशे रुपये द्यायचे, शंभर रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये द्यायचे. ती वाटच बघत असते कधी माझे पैसे मला देते रिटर्न. अभ्यास करती, पुरीचे पेपर चालू होणार आहे माझ्या, त्याच्यामुळं तिचं अभ्यासात लक्ष आहे. कुठं कुठं जायचा प्लॅन नाही तिचा उन्हाळ्यात, पण घरातून बाहेर नाही पडायचं. काय करायचं?
सांगितली तुम्हाला दोन स्टोरी सांगितली, एक पाण्याची स्टोरी सांगितली, एक स्वराच्या पैशाची स्टोरी सांगितली. तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मस्तपैकी. व्हिडिओ आवडत असेल तर सांगत जा, व्हिडिओमध्ये काय बदल पाहिजे असेल तर तो पण सांगत जा. आणि आमचे ब्लॉग येतील चांगले चांगले, जेव्हा आम्ही फिरायला जाऊ स्वराला सुट्टी लागल्यावरती. दोन तीन स्पॉट आहे तिथं आम्हाला जायचं आहे.
गोवा.
नाही एवढं बजेट नाही माझं बाबा, नाही बजेट माझं, गोव्याचं बजेट माझं नाही आहे,
मग मनाली,
ते पण बजेट नाही आहे.
शिमला,
शिमला, मनाली, गोवा याचं बजेट माझं नाही आहे. मी सर्व सामान्य स्त्री आहे, माझं बजेट जेवढं आहे.
काश्मीर.
जर मी कुल्लू, मनाली, गोवा त्याचं बजेट नाही म्हणते तर तू काश्मीरचं बजेट, तुझं बजेट असेल तर तू जाऊ शकते.
माझ्याकडं आहे एक रुपयाचं बजेट.
एक रुपयाचं बजेट आहे, एक रुपयात कुठं जाशील?
दुकानवाल्या टपरीत
दुकानवाल्या टपरीत एक रुपयात भेटतं काहीतरी,
चॉकलेट भेटते ना.
चॉकलेट भेटते. आपण जाऊया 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 आपण गोव्याला.
गोवा फिक्स.
नाही बाई एवढं बजेट नाही आहे स्वरा.
गोव्याची टोपी पण आहे.
गोव्याची रुपये तू एकदा जाऊन आली ना गोव्याला जाऊन?
नाही ते स्वप्नामध्ये गेलते, खरं मध्ये थोडी ना गेलते.
जाऊ जाऊ, जेव्हा आपलं बजेट होईल तेव्हा आपण गोव्याला पण जाऊ. सध्या बजेट नाही आहे. यूट्यूबवाले लोक लवकर लवकर सबस्क्राईब करा आम्हाला, बजेट वाढवा, जाऊ द्या आम्हाला पण गोव्याला. अजून कुठं कुठं जायचं का?
काश्मीर,
काश्मीरला जाऊ द्या, अजून
मनाली,
मनालीला जाऊ द्या. नावं बारी बारी घेती.
साऊथ कोरिया पण.
साऊथ कोरिया ते तर बजेट बजेटच्या पण बाहेर आहे. राहू दे बाबा, जेवढं जिथं जाता येईल तिथं जाऊ आम्ही. तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवू. चला बाय बाय.